यांना 6-6 लाखाच्या गाड्या न्यायला येतात. 5वीच्या आणि 6वीच्या पोरांना मोबाईल आहे. 8-10 दिवसातून मुलीला जवळ घेतलं पाहिजे, तिचं दप्तर उचकलं पाहिजे. मुलीच्या वह्यांची शेवटची पानं उचकीत जा जरा, शेवटच्या वह्या उचकीत जा, शेवटची पानं फार चांगली असतात मुलींची, त्याच्यावर गृहपाठ असतो. तो एकदा वाचा, मोबाईलचे व्हॉट्सअप वाचा, त्याच्यातले मेसेज वाचा, आपली मुलगी मोबाईलवर किती वेळ कोणाशी बोलली याची चौकशी करा, त्यातला बॅलन्स चेक करा. STचा पास पोरीचा पहा, 8 दिवस झाली पोरगी कॉलेजला जाती, पासच पंच नाही, मग ती भुयारातून वर्गात निघती का काय, जरा चौकशी करा. मुलीच्या मोबाईलमधला बॅलन्स चेक करा. आपण पोरीला 500 रुपये दिलते, त्याच्यात 100 रुपये दिलते, त्याच्यात 500 रुपये आलेत, मग 100ला 500 ही स्कीम कोणती आली? ही 1 GB आहे का 2 GB आहे का भुर्र GB आहे, जरा चौकशी करा. आता एक नवीन आलंय ना भुर्र GB, आणि जरा चौकशी करा आणि सांगा पोरीनं हा विनोद आहे का नाही, याला कुठंतरी कंट्रोल केलं पाहिजे. आता हे 10वी 12वीचे टोनगे आहेत, ही बोंबलं तिंडत आहेत, ही रिपीट करा एकदा आठवड्यातून एकदा, जरा खोली बिलीत घ्या, लाईट बंद करून हाणाई. ही काही बुडीताची स्टेट आहे ना, यांच्यासाठी आपण बांध करूनच वाढितो ना, यांनी काय कमावले ना आलाय का? यांचे केस बघा, कुठून भांग आणलीत, तो वन साईड भांग आणलाय कुठून, बगलात गोशिड्या झाल्या आणि तुला का आला साईड लागत आहे? हा विनोद नाही महाराज. मुलींचे भांग तपासा, मुलींचे भांग तपासा. पोरीने आता एक भांग इतका डेंजर आणलाय, पॉप पॉप, हा त्याला मधी खड्डा आहे, पुढं झटका आहे, इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मधी डोंगळा. आता त्याच्यापेक्षा एक भांग कठीण आलाय, दुसरा भांग आहे देव यांनी पोरीनं. तो भांग असा आहे, म्हणजे मी सांगतो भांग असा आहे तो, ही जी बाजू इथली ती पुढं दडपायची, तिला पुढं फुगा आणायचा आणि त्यातली एक बट मोकळी ठेवायची, ती बोलताना तोंडात गेली पाहिजे. आणि एक भांगा असा आलाय, एकच बाजू बांधायची, ही बाजू मोकळी. एक पोरग कॅनलच्या कडेला होतं, पोरीनं असं केलं, ते पडलं कॅनलमध्ये हो. त्याला वाटलं खुणावलं का काय केलं भाऊ. पोरग चांगलं फटकवलं पाहिजे. प्रत्येक बापाने नियम करायचा, रात्री 9 नंतर बाहेर गेलेलं पोरग घरात घ्यायचं नाही, मिटला विषय. 9:30ला आला ना आपल्या घरात यायचं नाही, नाही तुला काय करायचं ते कर. शेजारचे म्हणले तुम्हाला माणूस की नाही, तुला दत्तक घे, बस. शेजारच्यांना व्हावाच. 9:30 नंतर पोरगा घरातून जाऊ दिला नाही तर महाराष्ट्रातली 50% गुन्हेगारी आठवड्यात कमी होईल.
16चा पोऱ्या बलात्कार करतो, 17चा पोऱ्या गाडा लुटीतो, 18ची पोरं पंप लुटीतो आणि 19चा पोऱ्या खून करतो म्हणजे काय? याला आईबाप जबाबदार आहे. 20चा पोऱ्या पोरगी पळून नेतो आणि 20चा पोऱ्या खून करतो म्हणजे काय? फटकावल्यावर काय करते? या आईबापांची लाड आहे, नाही तर रिपीट केल्यावर काय करते? का बाहेरून जेवून आला? कान पाड फोडा. पोऱ्या म्हणला घरातून निघून जाईन, कपडे पिशवी झाला इकडे हे भाई कपडे, हे 50 रुपये तुला भाड्याला. हा मी करील प्रयत्न परत. ते जात नाही, गेलं तरी संध्याकाळी आल्याशिवाय यांना कोण खात? पोऱ्या म्हणला मी फाशी घेईल, ही दोरी तू गुतो मी वडितो, इकडे ये. हा, पोऱ्या म्हणला मी औषध पिल, कोणतंही औषध पिऊ दे पोरानं, पोरग 5 तास मरत नाही. माझ्या विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणलं म्हणे औषध घेतो का तू? शेण खावा पण औषध नको. कारण ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात, इकडून नळी इकडं काढी द्या. एकदा नळी घालून आणली ना, हा, तुमच्यापैकी ज्यानं घेला असेल त्याला विचारा ना कसं काय, तो म्हणतो शेण खावा. मी 10 वर्षापूर्वी बोलत होतो ते आज खरे, आज बोलतो ते कायम खरे. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडी होईल, आला. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागल, आली. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला पैसे देईल, या जाणं गेले. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन, घेतली. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो पोऱ्या बापाच्या अगोदर जाईल, गेला. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो पोरगी बापाला लग्नाचं लय लोट होणार नाही, निम्मे बाप मोकळे झाले. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो हुंडा बंद होईल, झाला. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो आईबापाचे हाल होतील, झाले. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो ज्ञानाची किंमत कमी होईल, पैशाची किंमत वाढेल. कोणतं खोटं ठरलं बोला? हा, आणि आता सांगून ठेवतो, तुमच्या यात्रेमध्ये दोनच गोष्टी 5 वर्षात घडणार आहे. नाही घडलं ना आपल्याला दिसेल तिथं आणा. 2 वर्षात 5 गोष्टी घडणार आहेत. नाही घडलं ना एक, अजून 2 वर्षानं घरात माणसं राहणार नाही, माणसंच राहणार नाही. का? प्रत्येकाला एकच मुलगा आणि एक मुलगी. मुलगी नवऱ्याच्या घरी, मुलगा बाहेर आहे, घरात माणसं कुठे? माणसंच नाही घरात, माणसंच राहिले नाही. म्हातारा आजारी पडले तर म्हातारी दवाखान्यात देते, म्हातारा आजारी पडला तर म्हातारी दवाखान्यात देते, म्हातारी आजारी पडली तर म्हातारा बादलीनं पाणी आणतोय, डुकून पाहायला कोण नाही. 4 घरं बांधून ठेवले, झाडायला माणसं नाही. म्हातारीचा आजारपण आहे, म्हातारा उपाशी राहतोय. शेजारी पाजारी कोणी कोणाला पाहायला तयार नाही आणि पोरांना सुनाला आईबापा पाहायला वेळ नाही. अर्ध पोतं बाजरी आहे, त्या बाजरीला सोंड्या लागला, तो सोंड्या अख्खा घरात गेला, पण त्या बिचाऱ्यांना पाहिलीभर बाजरी दळून आणता आली नाही. का? अहो, दळण करायला आईला दिसत नाही आणि दळलं तर आणायला काय नाही. त्यांच्या घरातली ही अवस्था आहे. तुमचं काय मत आहे बोला?
कुणी डुकून पाहिलंच तयार नाही मला. कोणाला वेळही नाही आणि कुणी डुकून कोणाक पाहिलंच, शेजारचे पाहिलं, भाऊबंद तर मरेलच आहे, भाऊबंदाचा काय विषय नाही, भाऊबंद राहिले नाही, वाडा उलातला, म्हणजे जवळजवळ माणसांचे रक्ताचे नाते संपलेत. कुणी पाहिलं वेळ नाही, हा, कुणी कुणाकडे डोकून पाहत नाही. आज एवढी वाईट परिस्थिती झाली, झाली का नाही? 5 वर्षापूर्वी महिला मंडळ आपल्या आळीमध्ये कुरडयांची वेळ ठरलेली असायची. आज तुझ्या, आज माझ्या, आज तुझ्या, असं ठरलं राहायचं. उद्या तू नको करू बरं का, माझे गहू भिजत घातले. ही कशानं व्हायचं? प्रेमानं. म्हणजे गरीब बाई म्हणायचे, बा तुमच्या सगळ्यांच्या झाल्या, पण माझ्याकडं गहू नाही, माझ्याकडं गहू नाही. मग 2-3 बायाने काय म्हणायचं, तोंड सोडू नको, माझ्या घरात आज दुली घालते, तुझ्या घरात तिघींच्या याच्यात तुझ्या कुरडाया होऊन जातील, तुम्ही तरी काय दोन तर माणसं आहे. हे प्रेम आज दिसतं का तुम्हाला? नाही. घरामध्ये माणसंच राहणार नाही महाराज 2-3 वर्षात. आईबापांकडे पाहायला लोकांना वेळच नाही. लोकांनी फक्त सुशिक्षितपणाचं अवसान आणलंय, नाही तर आईबापा कोणीच पाहायला तयार नाही. सुशिक्षितांचंही तेच आहे, महाराज लोकांचंही तेच आहे. हा, आम्ही तुम्हाला सांगतोय, आज आमचे बाप बिछाण्यात बिन भाकरीचेची. हा विनोद नाही महाराज. डायरेक्ट माणसांना तिरस्कार तयार झालाय आईबापाबद्दल. डायरेक्ट माणसं हेच विसरले का ओलं लुगडं तिने अंगावर घेतलं आणि कोरड्यावर पोरग झोपवलं. विसरून गेले माणसं महाराज, विसरून गेले, विसरून गेले. घरांमध्ये अजून 2 वर्षांना माणसं राहणार नाहीत. एक तेव्हा म्हाताऱ्या माणसांना सांगतो, भाऊ मी तुमच्या मुलासारखा आहे, लक्ष्मी यायची वेळ आहे, पौर्णिमा संपली आज, पण झोपताना आता असं झोपत जा, याला मोकळं ठेवत जाऊ नका. याला एक चंबा राखून कव्हर करून घ्या आणि खुसून झोपत जा, हा जाऊ शकतो. याला कापून नितीन पोरं झोपेत आणि डायरेक्ट त्याला डग देतील, गट नंबर 13 उडत गेला बा. प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर 5-10 हजार रुपये आणि 10-5 गुंठे जमीन नावे ठेवून मरा. मागच्या अवलादीवर भरोसा ठेवू नका. आता समजा मला मुलगा आहे, मी 3 करतो कीर्तन रोज रोज एवढ्या उन्हाळ्यात. आता मा पोऱ्या म्हणणार आहे का माझ्या बापाला लय कष्ट केले? तो म्हणणार मजा आली ना त्यानं, रोज 3 गावं हिंडायचा चांगला नादावला होता बाहेर, यांना काय घेणं? नाही नाही नाही, यांना काय घेणे, आपणच सावध राहायचं महाराज. घरातले कारभार विशिष्ट कालावधीपर्यंत आपल्याच अंडर पाहिजे. हा, बायको आपली लाख हुशार असेल, निर्णय न विचारता घ्यायचा नाही. पोरे आपला लाख विद्वान असेल, ते जमणार नाही. असं शेळपाटवानी म्हणणे <laughs> तू म्हणशील तर मी आलाच तू.
पोऱ्याला लाख डोकं असेल, आपण ठरवू काय करायचं ते, तरी जमन. आणि त्यांच्या ताब्यात जर गेलं ना, देवळात मराल म्हातारी माणसं देवळात. आणि देवळात म्हातारा मेल्यावर सुनबाई म्हणली, आमच्या मामजींना मोक्ष मिळाला. मामजी देवळात मेले. हे कसे मेले फक्त मारुतीला आणि मामजीलाच माहिती बाई, दुसरं कोणाला माहिती आहे? चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाह्याचे पैसे बुडवले महाराज. थोरल्याकडे मागितले, तो म्हणला आपला काय संबंध नाही. धाकटा म्हणला मी त्याचा नाहीच तर पैसे द्यायचं काय संबंध नाही. म्हणला मी फुकट करतो पण त्याचा हाय एवढं तर मला आता माहीत बुडालेचे. दाव्याचं प्रवचन केल्यावर दाव्याचं प्रवचन केल्यावर महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत. पसायदान झालं का लोक जाते निघून, बाबा लटकला खाटाखाली.